येथे आपण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यासाठी सर्व येथे जण जमलेलो आहोत. ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, सर्वच गावचे प्रतिष्ठित व्यक्ती, बंधू आणि भगिनींनो, अमृताचे पान आहे, शाहिरीचा मान आहे, अण्णाभाऊची लेखणी महाराष्ट्राची शान आहे. तर आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. सर्वांनी यावं आणि प्रतिमेचं पूजन करावं असे मी विनंती करतो. सरपंच, उपसरपंच.
या माऊली, घ्या माऊली, घ्या. अहो, या ना, या या ना, या ना, या ना, या ना, सोबतच या ते. आम्ही करतो या. हा, बोला, बोला. हा, बोला, बोला. अरे बोला ना.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.